नमस्कार. महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी अंतर्गत दोनशे चौऱ्याहत्तर पदांकरता महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षेकरता ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. तर या संदर्भात नुकतीच प्रसिद्ध झालेली जाहिरात तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोनशे चौऱ्याहत्तर पदांसाठी घेण्यात येणार असून सदरची परीक्षा रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पूर्व परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेण्यात येणार आहे. यामध्ये सामान्य प्रशासन विभाग याकरता दोनशे पाच पदे आहेत राज्यसेवा संवर्गांतर्गत, तसेच मृद तसेच मृद व जलसंधारण विभाग महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा अंतर्गत सव्वीस पदे आहेत. त्याचबरोबर महसूल व वन विभाग महाराष्ट्र वनसेवा विभाग अंतर्गत त्रेचाळीस पदे आहेत. तसंच गट अ आणि गट ब संवर्गातली भरती प्रक्रिया असून अर्ज सादर करण्यासाठी पाच जानेवारी ते पंचवीस जानेवारी पर्यंत मुदत देण्यात आली आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क पंचवीस जानेवारीपर्यंत भरू शकता. ज्यांना चलनाद्वारे भरायचं आहे ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत भरू शकता. तर अशा प्रकारे शेड्यूल देण्यात आलेलं आहे आणि येथे अंतिम परीक्षा जे मुख्य परीक्षा आहेत यांचं शेड्यूल देखील देण्यात आलं आहे. तर राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस चौदा ते सोळा डिसेंबर दरम्यान होईल. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस तेवीस नोव्हेंबर रोजी, महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबरपर्यंत होईल. तर लक्षात घ्या, सदरची पूर्व परीक्षा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. तर सर्वप्रथम पूर्वपरीक्षा, त्यानंतर मुख्य परीक्षा आणि मुलाखत अशा प्रकारे या भरती परीक्षेचं शेड्यूल असणार आहे. तर यामध्ये प्रत्येक आरक्षणासंदर्भात संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर येथे उमेदवार हा भारताचा नागरिक असावा, वयोमर्यादेमध्ये येथे सवलत देण्यात आली आहे. तर निरीक्षण अधिकारी, परिमंडळ अधिकारी गट ब वगळता इतर सर्व संवर्गासाठी एक एप्रिलपासून एक एप्रिलपर्यंत वयोगट गणलं जाणार आहे. तसेच निरीक्षण अधिकारी, परिमंडळ अधिकारी गट ब याकरता पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत वयोगट गणलं जाणार आहे. त्यामध्ये किमान आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय प्रवर्गांसाठी किमानमध्येच अठरा वर्ष सर्व उमेदवारांना पूर्ण असली पाहिजेत. त्याचबरोबर ओपन कॅटेगरीसाठी अडतीस वर्ष वयोगट मर्यादा आहे. मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या अनाथ यासाठी त्रेचाळीस वर्ष, त्यानंतर खेळाडू जर असतील तर आराखीव म्हणजेच ओपन कॅटेगरी स्पोर्ट्समन करता त्रेचाळीस वर्ष, मागासवर्गीय आर्थिक आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि अनाथ खेळाडू अंतर्गत जर असाल तर त्रेचाळीस वर्ष सवलत असेल. त्यानंतर पाहू शकता की माजी सैनिक माजी सैनिक आणीबाणी अल्पसेवा राजनिष्ठ अधिकारी यांच्याकरता त्रेचाळीस वर्ष सवलत असेल आणि दिव्यांग उमेदवार यांच्याकरता पंचेचाळीस वर्ष सवलत असेल. तर अशा प्रकारे संपूर्ण पी डी एफ फाईल पाहून घ्यायची आहे. तर प्रत्येक पदानुसार विभागानुसार जी ॲडव्हर्टाईज आहे तर याची संपूर्ण डिटेल, पात्रता, त्यानंतर ऑनलाईन अर्ज, त्याचबरोबर मुलाखत, त्यांचेच प्रिलिम्स, मेन्स, तर या संदर्भात संपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड केली जाईल. तर येथे ओपन कॅटेगरीसाठी पाचशे चव्वेचाळीस रुपये शुल्क आहे आणि मागास प्रवर्गाकरता तीनशे चव्वेचाळीस इतका शुल्क आकारला जाणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण पी डी एफ फाईल पाहून घ्यायची आहे. तर येथे शेवटी पदांचा तपशील देखील देण्यात आलेला आहे, कॅटेगरीनुसार पदांचं विश्लेषण देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.